कांतारा, तुंबाड यांसारखे चित्रपट बघताना जी मजा असते त्याच्यापेक्षा कितीतरी मजा तुमच्या पुस्तक वाचण्यात आहे. तुम्ही घडलेला प्रसंग अगदी मनापर्यंत साठवू शकता. अशीच एक कादंबरी येते, तिचं नाव आहे वायंगी. ही जर कादंबरी तुम्ही वाचलात तर एक एक प्रसंग तुमच्या आयुष्यभरासाठी लक्षात राहील, अशी ही कादंबरी आहे. न्यू इरा प्रकाशनाची निर्मिती आणि अविनाश महाडिक लिखित वायंगी ही कादंबरी तुम्ही नक्की वाचा. भयावह परिस्थिती, रहस्यमय गोष्टी आणि अनेक गोष्टींचा उलगडा यात केलेला आहे. तुम्ही ही नक्की वाचा. ही कादंबरी मागवण्यासाठी तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा सुद्धा वापर करू शकता किंवा तिथूनही मागवू शकता. ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे. तसेच खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला ती कादंबरी घरपोच आपल्याला मिळेल.